जालना कलेक्टर ऑफिसला एखादं अमरण उपोषण चालू जेव्हा आंदोलन आनाव उपोषण आमरण करायचं कोणी नगर परिषद परवानगी मला का खबर तसं मलाही जमा जातीसाठी उपोषण करायचं असं पुढे झालंय का ग्रामपंचायतची परवानगी घेत काय समजे गावकऱ्याचं मोठं पण म्हणावं लागेल की ग्रामपंचायतीने ती पाठिंबा दिला ठेवावं लागतं कसं म्हणं लागतं सगळे याच्यात म्हणता आम्ही जर बनवतो ज्याला होतो ते डोळ्याचा ठराव होतो जनाचं चालू असतं थोडं मी चालू असतो त्याच्यात काही धर्ण दिलं देणार मला त्याचं बोलायचं विचाराचा भाग येतो त्याच्यामुळे झाले आपण मोठं पण ठेवायचं सोडून आता गावाला पाठिंबा दिल्यामुळे गावाचा पाठिंबा पहिल्यापासून येऊ एक काय शब्दाचा खेळ करणं हे यावं शब्दाचा खेळ खरंच गाव मागे म्हणून उत्साह येऊनच झालं आमचा आमच्या घेतल्याने कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतले ज्ञाने गावकऱ्यांनी घेतल्या सगळ्यांचा धर्मांचा कक्ष आहे त्याच्यावरच आम्हाला कोणाला सगळं गाव वाटल्या पाहिजे

ગાંક્યાનો મનાપાસન આભાર સગ્તર ગાંકરી અને બહુમત એ ચાલુ જ ગામ આભાર આપણે પાટિલ એન્ના ગાવાનો વિરોધ થતો ગાવાની સગ્યાની સમર્થન દાદા આ प्रशासकीय अडचणी या ठिकाणी येऊ शकणार नाही अशी एक जमेची बाजू या ठिकाणी आपण सांगू शकतो जाधव सह सिद्धार्थ प्रकार दांतरवाडी सह